मी आता माझ्या लेकीवर गाणं म्हणते बरं का. लाडक्या लहान्या शेवट. तिनं कॅमेरा धरलाय ना, तिच्यावर गाणं म्हणते. माझं लहान बच्चं आहे सगळ्यात. हे माझं लाडकं पिल्लू, लय गुणवान. लाडकी लेक बोलती लाड लाड ग सई बाई ग बाई, बोलती लाड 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 ग
लाड लाड लाड.
हजाराची शिंगी तात्या मला मुळ धाड ग ग बाई, तात्या मला मुळ धाड बाई धाड ग धाड बाई धाड.
सई बाई
लाडक्या लेकीचा लाड करून पाहिला ग सई बाई ग बाई, लाड करून पाहिला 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 पाहिला. आथरली सतरंगी मैना लोळती भुईला ग सई बाई ग बाई, मैना लोळती भुईला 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 भुईला. लाडक्या लेकीचा लाडक्याला दुजा दुजा ग सई बाई ग बाई, लाडक्याला दुजा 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 ग दुजा दुजा दुजा. ध्यानात नाही वेतन आता पर गेली.
आता लय दिवस गाणं नाही म्हणले, त्याच्यामुळे गाणी नाही ती.
खाऊ मागती खायला ग सई बाई ग बाई, खाऊ मागती
खायला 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 खायला.
शेनगरीला वारून बेलापुराला जायला ग सई बाई ग बाई,
बेलापुराला जायला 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 जायला.
लाडकी लेक खाऊ मागती मलई ग सई बाई ग बाई, खाऊ मागती मलई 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 मलई. पितळाची वाटी हिला चांदीची कलई ग सई बाई ग बाई, हिला चांदीची कलई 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 कलई. लाडक्या लेकी बापा संग जेवू नको ग सई बाई ग बाई, बापा संग जेवू नको जेवू नको ग नको जेवू नको. जाशीन पर घरा फार माया लावू नको ग सई बाई ग बाई, फार माया लावू नको लावू नको ग नको लावू नको. बापा बोलले की माझी हरभऱ्याची डाळ ग सई बाई ग बाई, माझी हरभऱ्याची डाळ बाई डाळ ग डाळ
बाई डाळ.
जाईन पर घरा वैनाईची राळ ग सई बाई ग बाई,
वैनाईची राळ बाई राळ ग राळ बाई राळ.
बाप बोलले की माझं मकाचं कणीस ग सई बाई ग बाई, माझं मकाचं कणीस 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 कणीस, जाईन परघरा होईल मोलाचा माणूस ग सई बाई ग बाई,
होईल मोलाचा माणूस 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 माणूस.
बाप बोलले की तुला देऊन सनी आलो ग सई बाई ग बाई, तुला देऊन सनी आलो बाई आलो ग आलो बाई आलो, तुझ्या नशिबाला जामीन नाही झालं ग सई बाई ग बाई, जामीन नाही झालं बाई झालं ग झालं बाई झालं.
पहिले आम्ही लय गाणे म्हणत होतो, पण आता आहे ना आम्ही विसरून गेलोय, ध्यानात नाही राहिले.
ध्यानात नाही राहिले,
आणि लय दिवस झालं गाण्यांना, जात्यावर दळीत होतो असं तेव्हा आम्ही गाणं म्हणत होतो.
दळलं नाही काहीतरी, शब्दाला शब्द जोडले
तो शब्दाला शब्द जोडले.
कोणी काही नाही नुसतं गाणं, पण रीतीनेच म्हणलेले गाणं.
काय
हो अर्थ या गाण्याला. एका दादा बाबांना विचारलं सईबाईचे गाणे येत असेल तर म्हणा आजी, म्हणून आम्ही कमिट केले हे गाणं म्हणलो. बाळा तू आमच्या येडे पाहतो ना म्हणून तुझ्यासाठी हे गाणं म्हणले. आमच्या दोघींच्या गाण्याला गळा बसते, जात्या बसत होता ना.
लाईक करा मग
लाईट आणि कमेंट करा आमच्या गाण्याला.
लाईक आणि कमेंट करा.
Bye bye.
Bye bye.